नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Examguru या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे, जवळपास सतरा हजार चारशे एकाहत्तर जागेवरती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना, ज्या विद्यार्थ्यांनी एकाच घटकासाठी एकापेक्षा जास्त फॉर्म जर भरले असतील तर अशा उमेदवारासाठी महत्त्वाची सूचना आयोगाकडून देण्यात आलेली आहे. तर ती सूचना काय आहे व ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपले डिटेल्स बदलून एकाच घटकासाठी एकाच जिल्ह्यामध्ये वेगवेगळे फॉर्म भरलेले असतील किंवा एकापेक्षा जास्त फॉर्म भरले असतील तर अशा विद्यार्थ्यांनी लक्षपूर्वक हा व्हिडिओ बघायचा आहे व त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आयोगाकडून देण्यात आलेली आहे. तर मग ती सूचना आपण काय आहे ती बघूयात. त्या अगोदर जे विद्यार्थी नवीन असतील त्या सर्व त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, त्यासोबत तुम्ही ही माहिती त्यांनी जास्तीत जास्त शेअर करायचे व व्हिडिओला लाईक करायचे आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना महत्त्वाची सूचना. आता काय सूचना आहे बघा, काय नोटिफिकेशन आहे. तर सन दोन हजार बावीस तेवीसच्या वर्षातील रिक्त असलेल्या पोलीस शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समॅन, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई दोन हजार तेवीसकरिता देण्यात आलेल्या जाहिरातीमध्ये उमेदवार एका पदाकरिता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एकाच घटकासाठी अर्ज करू शकतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, जर तुम्हाला पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये फक्त एकाच ठिकाणी अर्ज करू शकता. तुम्हाला पोलीस शिपाई चालकसाठी अर्ज करायचा तुम्ही एकाच ठिकाणी अर्ज करू शकता. हा क्रायटेरिया नोटिफिकेशनमध्ये देण्यात आलेला होता. परंतु आपण एका पदाकरता एकापेक्षा जास्त घटकात आवेदन अर्ज सादर केल्याचे निश्चित झालेले आहे. म्हणजेच काय, तर काही विद्यार्थ्यांनी एकाच पदाकरता एकाच जिल्ह्यामध्ये एकापेक्षा जास्त अर्ज त्यांचे डिटेल्स माहिती बदलून भरण्यात आलेली आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी आपणास याद्वारे सूचित करण्यात येते की ज्या पोलीस घटकाच्या हद्दीत राहत आहात त्या पोलीस अधीक्षक कार्यालयासमक्ष जाऊन एकाच घटकासाठी एकच आवेदन ग्राह्य धरण्यात यावं व उर्वरित विविध ठिकाणी सादर केलेले अर्ज रद्द करण्याबाबत हमीपत्रात स्वहस्ताक्षरात भरून देण्यात यावे. म्हणजे तुम्हाला काय करायचे बघा, जर तुम्ही पोलीस भरती प्र प्रक्रियेमध्ये एकापेक्षा जास्त पदासाठी अर्ज केला असेल वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तर तुम्हाला तुम्ही ज्या हद्दीमध्ये फॉर्म भरलेला आहे त्या हद्दीमध्ये किंवा ज्या जिल्ह्यामध्ये जाऊन तुम्हाला पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये जाऊन काय करायचं आहे, हमीपत्र भरून द्यायचं आहे. आता हमीपत्र काय भरून द्यायचं आहे, तर एकाच घटकासाठी एकच आवेदन ग्राह्य धरण्यात यावं व उर्वरित विविध ठिकाणी सादर केलेले अर्ज रद्द करण्यात यावे असं हमीपत्र स्वतः तिथे लिहून द्यायचं आहे. आता हे हमीपत्र लिहून देण्याची डेट कधीपर्यंत आहे बघा, तर आठ पाच दोन हजार चोवीस ते सतरा पाच दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी एकापेक्षा जास्त अर्ज एकाच घटकासाठी भरलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना सतरा तारखेपर्यंत हमीपत्र भरून द्यायचं आहे. जे विद्यार्थी हमीपत्र भरून देणार नाहीत अशा विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचे की त्यांचे सर्वच्या सर्व अर्ज बाद करण्यात येणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची सूचना आहे, खूपच लक्ष देऊन तुम्हाला हे काम करायचं आहे. जर तुम्ही एकाच घटकासाठी एकाच जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये इतर ठिकाणी फॉर्म भरलेले असतील, एकापेक्षा जास्त फॉर्म भरलेले असतील तर तुम्ही सतरा तारखेच्या आत, सतरा मेच्या अगोदर जाऊन पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये जाऊन तुमचं हमीपत्र भरून द्यायचं आहे, जेणेकरून तुमचा बाकीचे अर्ज बाद होऊन तुमचा एक अर्ज तिथे ग्राह्य धरला जाणार आहे. जर तुम्ही हमीपत्र भरून दिलेलं नाही आणि तुम्ही एकापेक्षा जास्त फॉर्म भरलेले आढळून आले तर तुमचे सर्वच्या सर्व फॉर्म तिथे बाद करण्यात येणार आहे, तुम्हाला परीक्षा देता येणार नाही. तर अतिशय महत्त्वाची सूचना आहे. तर लवकरात लवकर ज्या विद्यार्थ्यांना वाटते की आपण वेगवेगळ्या ठिकाणी फॉर्म भरलेत अशा विद्यार्थ्यांनी या हमीपत्र भरून देण्याच्या बाबतीत लक्ष देऊन पूर्ण कारवाई करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत ऑथेंटिक माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्हाला ही आमची जी प्रक्रिया आहे, आमचा जो प्रयत्न आहे हा तुम्हाला आवडत असल्यास नक्की आपल्या Examguru चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल. त्यासोबत तुम्ही ही माहिती तुमच्या इतर मित्र मैत्रिणींपर्यंत ग्रुपवरती जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या व्हिडिओला लाईक करा. आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती प्रत्येक गोष्टीची अपडेट देत असतो. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. चला तर मग एवढीच महत्त्वाची सूचना तुम्हाला द्यायची होती. धन्यवाद.